Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण श्री गुरुचरित्र अध्याय 42वा घेणार आहोत. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. ब्रह्मदेवाचा वक्ता असा एक अवतार होता. त्याला एक पुत्र झाला. तो फार सुंदर होता. तो सुज्ञ व सर्व कार्यात कुशल होता. उपनयनास योग्य झाल्यावर त्या व्यक्तीने मुंज केली व विद्याभ्यासासाठी त्याला गुरुकडे पाठवले. एकदा पावसात गुरूंनी पर्णशाळा गळू लागली. तेव्हा शिष्याला आपली सेवा सांगावी म्हणून गुरुने त्याच्याजवळ पक्के घर बांधून देण्यास सांगितले. गुरुपत्नीने नेमकी अंगाला बसेल अशी शिवण व विणकाम नसलेली काचोळी मागितली. मुलीने खेळण्यातले हस्तिदंत घर व ताटक नावाचे कर्णभूषण मागितले, तर गुरुपुत्राने पायात घालण्याच्या पादुका मागितल्या, ज्यांना चिखल लागू नये. तो मुलगा लहान होता. गुरुसेवा करणे कर्तव्य होते अशा भावनेने त्याने ते काम अंगावर घेतले व गुरुची पर्णशाळा सोडून तो निघून गेला. तो घोर वनात शिरला आणि त्याला पश्चाताप वाटायला लागला. हे काम उगीचच अंगावर घेतले, आता कसे होणार अशी त्याला फार चिंता वाटू लागली. तोच त्याला तेथे एक अवधूत यती भेटला. बालकाला त्या यतीचा आधार वाटू लागला. त्याने त्या यतीला सर्व माहिती सांगून यावर काय उपाय आहे असे विचारले. त्यावर उपाय म्हणून त्या यतीने त्याला काशीयात्रा करण्यास सांगितले. तो त्याला स्वतः काशीपर्यंत घेऊन गेला आणि त्याला काशीतील यात्रा, स्नाने, दर्शने, पूजा कोणत्या आणि कशा करायच्या हे सुद्धा सांगितले. मग तो यती गुप्त झाला. काशी क्षेत्रातील सर्वच शिवलिंगाची दर्शने व तीर्थस्थाने बालकाने पूर्ण केली. तेव्हा त्याला शंकर प्रसन्न झाले व वरदानाने सृष्टीतील सर्व वस्तू निर्माण करण्याची शक्ती त्या बालकाला दिली. विश्वकर्मा असे त्याचे नाव ठेवले. विश्वकर्म्याने आपल्या नावाचे लिंग तेथे स्थापन केले. नंतर सर्व इष्ट वस्तू त्याने निर्माण करून गुरुला व त्याच्या परिवाराला दिल्या. शंकराने सांगितलेला गुरुभक्तीचा महिमा व सेवाधर्माचा दुष्करपणा श्रीगुरूंनी सायंदेवाला समजावून सांगितला. श्रीगुरु काशीयात्रेचे वर्णन करीत असता योगशक्तीने सायंदेवाला स्वतःसह प्रत्यक्ष काशीयात्रा त्यांनी घडवली. एवढे सांगून होत आहे तोपर्यंत रात संपून सूर्योदय झाला. चिंता हाच अंधार व गुरुकृपा हीच ज्योती होय असेही त्यांनी सांगितले.
त्यावेळी सायंदेवाने संतुष्ट होऊन श्रीगुरूंना वंदन केले व ते म्हणाले, स्वामी, तुम्ही मला जी कथा सांगितली ती खरोखरच अद्भुत वाटली. काशीयात्रेची पद्धत तुम्ही मला सांगत होता तेव्हा असे वाटत होते की मी तुमच्याबरोबर स्वतः काशीतच होतो. मी जागा आहे की स्वप्नात आहे हेच मला कळत नव्हते. असे म्हणून त्यावेळी त्या सायंदेवाने विप्राने श्रीगुरूच्या चरणी नमन करून कारुण्यपूर्ण शब्दात त्यांची प्रार्थना केली. अशा प्रकारे सायंदेवाने केलेली स्तुती ऐकून श्रीगुरू खूप आनंदित झाले. श्रीगुरूच्या अंतःकरणात भरपूर कृपा उत्पन्न झाली होती. आईची बालकावर अशी माया असते तसे त्यांना मायेने वागविले. घरच्या गोष्टी सांगून सायंदेवाने आपल्या पुत्रकलत्राच्या संबंधी श्रीगुरूंना सविस्तर अशी माहिती सांगितली. आपल्या पत्नीला श्रीगुरूच्या पाया पडायला सांगून दोन्ही मुलांनाही त्यांनी त्यांच्या चरणावर घातले. त्याचा मोठा मुलगा नागनाथ त्याच्या मस्तकावर श्रीगुरूंनी कृपेचा हात ठेवला. ते सायंदेवाला म्हणाले, तुझा ज्येष्ठ पुत्र दीर्घायुषी होईल, त्याला पुष्कळ संतती होईल. तुला जी दुसरी पत्नी आहे तिला चार पुत्र होतील, तेही श्रीमंत होतील. तू आता सुखाने राहावेस. तुझा जो वरील मुलगा आहे तो माझा भक्त होईल व त्याची सर्वत्र कीर्ती होईल. असे श्रीगुरूंनी त्याला आशीर्वाद दिला. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अध्याय 42वा समाप्त झाला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.